भोईराज कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या ताब्यात एकोणीसशे ब्याऐंशीपासून असलेला हणबरवाडी इथला तलाव मत्स्यव्यवसाय सहाय्यक आयुक्त अमर पाटील यांनी परस्पर कंदलगाव संस्थेला देण्याचा घाट घातलाय. या विरोधात जिल्हा भोई समाज आणि भोईराज कोऑपरेटिव्ह सोसायटीचे सभासद आक्रमक झाले आहेत. आज रमणमळा इथल्या मत्स्य व्यवसाय कार्यालयाबाहेर भोईराज संस्थेच्या कार्यकर्त्यांनी लाक्षणिक उपोषण करत जोरदार निदर्शनं केली. Kolhapur जिल्हा भोई समाज आणि the Bhoiraj fisheries cooperative society यांच्याकडं मत्स्य व्यवसाय कार्यालयाकडून एकोणीसशे ब्याऐंशीला हणबरवाडी इथला तलाव मच्छीमारीसाठी दिलाय. मात्र सहाय्यक आयुक्त अमर पाटील आणि त्यांचे सहकारी सुदर्शन पावशे यांनी बनावट पत्र तयार करून हणबरवाडी आणि तामगाव इथला तलाव कंदलगावच्या जयभीम मत्स्यव्यवसाय सहकारी संस्थेला देण्याचा घाट घातलाय. पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पशुसंवर्धन विभागाच्या सहाय्यक आयुक्तांनी जयभीम मत्स्यव्यवसाय सहकारी संस्थेचा अर्ज फेटाळून लावला. तरी देखील सहाय्यक आयुक्त अमर पाटील आणि सुदर्शन पावशे यांनी एकोणीसशे ब्याऐंशी सालचं कॉम्प्युटर टायपिंग केलेलं बनावट पत्र जोडून हा तलाव या संस्थेकडे देण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणाची सविस्तर चौकशी व्हावी तसंच दोन्ही अधिकाऱ्यांचं निलंबन व्हावं यासाठी जिल्हा भोई समाज आणि भोईराज फिशरीज कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या सभासदांनी आज रमणमळा इथं लाक्षणिक उपोषण केलं. आंदोलनात नामदेव तिकोने, धोंडीराम कांबळे, गणपत भोई, राजेंद्र ठोंबरे, आनंद जाधव, सुनील काटकर, सुभाष आयरे, सोपान कनोडो यांच्यासह सदस्य सहभागी झाले होते.